नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे सकाळी झोपेतून उठताना करायची प्रार्थना. साधकांनो, सकाळी झोपेतून उठताना आपल्या हाताची ओंजळ करून पुढील मंत्र म्हणावा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. या मंत्राचा उच्चारण करून आपल्या हाताच्या ओंजळीचं साक्षात महालक्ष्मी, सरस्वती, गोपाळकृष्ण यांचे स्मरण करावे. धरणीवर पाय ठेवण्याआधी जमिनीला नमस्कार करावे. अखंड दिव्याला नमस्कार करावा. आपल्या आराध्य, आपले गुरूंचे दर्शन घ्यावे. अशाने आपल्या दिवसाची सुखशांती समृद्धीने सुरुवात होईल.